ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की भूमी आणि आकाश हे दोघे आता गप्पा मारत झोपत असतात. त्याच वेळेला भूमी अचानक उठते आणि कपाटामधून तिच्या क्षितिजाची म्हणजेच तिच्या मुलीची ती जी काही गादी आहे ती काढून तिथे दोघांच्या मध्ये ठेवते आणि असं फील करत असते की तिच्या बाजूला क्षितिजा आहे आणि ती क्षितिजाला झोपवत आहे. कारण ती आता स्वप्न बघायला लागली आहे, कोर्टामध्ये तारीख झाली की क्षितिजा माझ्याकडे येईल, माझी मुलगी मला परत मिळेल, कारण मी कोर्टासमोर सगळं काही सांगून मोकळं होईल. माझ्याकडे क्षितिजाचे पुरावे पण आहे आणि त्यामुळे ती खूपच पॉझिटिव्ह असते की आता काहीही झालं तरी अबोलीसमोर माझं चालेल आणि मी क्षितिजाला पुन्हा माझ्या घरी घेऊन येईल. त्यामुळे ती खूप खुश असते. आणि आता अचानकपणे आकाशला जाग येते. तो म्हणतो की भूमी, तू अजून झोपली नाहीस का आणि हे काय क्षितिजाची गादी? तेव्हा आता भूमी म्हणते की हो अहो, काय आहे ना, मला ना असं खूप आता एक्साइटमेंट लागली की कधी आपली क्षितिजा घरी येते आणि कशी मी तिला असं झोपवते. मला अचानकपणे स्वप्न पडलं की क्षितिजा घरी आली आणि मी तिला झोपवत होती आणि म्हणून मी तिची गादी बाहेर काढली. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी, थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे, आपल्याला आपली मुलगी पुन्हा मिळणार आहे, त्यामुळे आता टेन्शन घ्यायचं नाही आणि तू तुझ्या जीवाला पण बघ, याच्यापुढे घरातून एकटी अशी बाहेर जाऊ नकोस, कारण तुला मी सेफ म्हणून सांगतोय. तुला तुझ्याबरोबर जो ट्रॅप करण्यात आला तो खूप चुकीचा घडला आहे, त्यामुळे मला अजूनही टेन्शन आहे की तुझ्या बाबतीत चुकीचं काही होऊ नये, कारण आपली मुलगी आता आपल्याला मिळणार आहे, त्यामुळे पुन्हा आपण एकत्रच येणार आहोत. मग आता पुढे आकाश तिला म्हणतो की मी खूप लकी आहे की क्षितिजा माझ्यावर गेली आहे. त्यावर भूमी म्हणते की कोण म्हणाला तुमच्यावर गेली आहे? मग आकाश म्हणतो की तिचे डोळे तर माझ्यासारखेच आहे ना. भूमी म्हणते पण ती माझ्यासारखी आहे, म्हणजे तिचा स्वभाव तरी माझ्यासारखाच आहे, तुमच्यासारखी दिसायला असली तरी मला तर आवडेलच, पण स्वभाव तर माझ्यासारखाच पाहिजे तिचा, असं दोघंही बोलत असतात. मग आता कळत न कळतपणे आकाशाची वाहवा करत असतो आणि त्यामुळे भूमी म्हणते की लोकं तर तुम्हाला सुंदर म्हणतच असतील, पण तुम्ही स्वतःचं किती कौतुक करताय, तुमचे डोळे तुम्हाला किती आवडतात हे आज मला कळालं. मग आता भूमी आणि आकाशचं बराच वेळ क्षितिजाबद्दलचं बोलणं चालू असतं. तर दुसरीकडे आता रागिणी ही म्हणजे अलर्टच असते, कारण आता सिक्युरिटी हा त्यांचा सिक्युरिटी जो असतो त्याच्याबरोबर रागिणीचं बोलणं झालेलं असतं आणि अचानकपणे तिथे आता एक जोडी म्हणजे गेटजवळ येते. आता तो माणूस तिकडे आल्यावर म्हणत असतो सिक्युरिटीला की सर, आम्हाला आकाशला भेटायचं आहे. मग आता आकाशकडे तुमचं काय काम आहे असं सिक्युरिटी विचारतो. तेव्हा आता तो माणूस म्हणतो की अहो, त्यांच्या बाळाबद्दल आम्हाला त्यांना खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, त्यामुळे तुम्ही आकाश सरांना इथे बाहेर घेऊन येऊ शकता का, किंवा मग त्यांना आमचा निरोप तरी द्या की आम्ही आलो आहे आणि तुमच्याशी आम्हाला बोलायचं असं. त्यावर त्या सिक्युरिटी आठवत असतं की रागिणी मॅडमने मला जे सांगितले आता मी ते करणार, कारण ह्या मूर्ख रागिणीने आता त्या सिक्युरिटीला असं सांगितलेलं असतं की आपल्या गेटजवळ माणूस येऊ दे, बाई येऊ दे, आणि जर ते भूमी आणि आकाशचं नाव घेऊन काही बोलत असतील तर लगेच त्यांना काहीही न सांगता मला कॉल करायचं आणि मला सर्व डिटेल्स पाठवायचे. याच्यापुढे सगळ्या खबऱ्या तू मला पोहोचवशील आणि मी त्याच्यावरती काहीतरी ॲक्शन घेईल. कारण तुला माहीत आहे ना, सिक्युरिटीला तर रागिणी असं सांगत आहे की तुला माहीत आहे ना भूमीवरती ट्रॅप झाला, भूमीला असं जेलमध्ये पाठवलं गेलं होतं, त्यामुळे त्या दोघांना काही कळता कामा नये, ते दोघंजण अजून घाबरतील, त्यामुळे जो काही प्रॉब्लेम असेल तो मी सॉल्व्ह करेल. आणि म्हणूनच हा सिक्युरिटी जो आहे ना तो आता लगेच तिकडे कॉल करतो आणि रागिणीला म्हणतो की मॅडम, इथे एक गेटजवळ एक माणूस आला आणि तो आकाश सरांना भेटायचं असं म्हणत आहे, तेव्हा आता तुम्ही येताय का? तुम्ही म्हणाला होता ना की कोणी आलं तरी मला सांगायचं, म्हणूनच मी कॉल केला. आता रागिणी पटकन उठते आणि विचार करते की अच्छा, म्हणजे शत्रू तर आता आज माझ्या गेटजवळच आलाय वाटतं. मी तर ठरवलंच होतं की सिक्युरिटीला हाताशी धरायचं, कारण मला पक्कं माहिती होतं की आता भूमी आणि आकाशला भेटण्यासाठी प्रीती नर्स घरापर्यंत येऊ शकते आणि आज तेच झालं. आता सोडणार नाही, शत्रू जर दाराजवळ आला आहे तर त्याचा घात तर करावाच लागेल, असं म्हणून ही भूमी आता तिच्या कपाटातली पिस्तूल घेऊनच आता तयार झालेली असते की आज काही झालं तरी त्या प्रीती नर्सचा जीवच घ्यायचा असं रागिणीने पक्क मनाशी ठरवले. तेव्हा आता ही रागिणी पिस्तूल घेऊन बाहेर येत असते आणि त्याच वेळेला नेमकं आता भूमीला जाग येते आणि ती तिला आता जोराची उचकी लागलेली असते. तेव्हा आता आकाश पण तिच्या आवाजाने उठतो आणि म्हणतो की भूमी, तुला अचानक काय झालं? तेव्हा ती म्हणते बघा ना मला किती उचकी लागली, मी पाणी पिऊन येऊ का? आकाश म्हणतो अगं नको थांब, मी घेऊन येतो पाणी. मग आकाश जातो आणि पटकन तिला पाणी घेऊन येतो, ती पाणी पिते, कारण मग आता तिला वाटत असतं की कोणी इतक्या रात्रीची माझी आठवण काढली असेल हो. तेव्हा आकाश म्हणतो की कोण काढणार आहे इतक्या रात्री, तुझ्या मुलीनेच काढली असेल, क्षितिजाने गं, असं तो मस्करी करत असतो. तेव्हा भूमी म्हणते की अहो खरंच तुम्ही जे बोलताय ना तेच बरोबर आहे, आपल्या क्षितिजानेच आपली आठवण काढली आहे, कारण इतक्या रात्री एका मुलीला, एका तान्ह्याल्या बाळाला फक्त आईचीच आठवण येऊ शकते. जाऊ दे, थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे, पण आपल्याला आपली क्षितिजा मिळणार आहे ना, म्हणून तरी मला इतकं काही वाटत नाही आहे. पण आज मला उचकी आली याचं कारण म्हणजे क्षितिजाच असणार आहे. मग आता पाणी पिल्यानंतर आकाश म्हणतो की जाऊ दे, तू आराम कर ना भूमी, कशाला झोप खराब करत आहेस, चल झोप. तेव्हा आता गेटचा आवाज आल्याबरोबर भूमी म्हणते की थांबा जरा, मी आलेच. आता भूमी जायला लागते तर आकाश पण उठून तिच्या मागे जातो. ते दोघेही जात असतात तर त्यांना रागिणी दिसते. रागिणी इतक्या रात्रीची गेटच्या बाहेर कशाला चालली आहे? त्यामुळे दोघं एकमेकांकडे पाहतात आणि भूमी लगेच आवाज देते की रागिणी आत्या. आता असं म्हटल्याबरोबर रागिणी एकदम घाबरते आणि तिथेच थांबते, कारण तिच्या हातामध्ये पिस्तूल असते आणि पूर्ण तयारी करूनच ती एकदमच घाईघाई अशी पटपट पावलं टाकत निघत असते आणि त्याच वेळेला तिला भूमी आणि आकाशने अडवलेलं असतं. मग आता हे दोघंही म्हणतात की आत्या, तुम्ही इतक्या रात्रीच्या कुठे चालला आहात? तेव्हा ही मूर्ख आत्या म्हणते की अरे भूमी, आकाश, मी ना इथे शतपावली करत होती आणि अचानक मला असं वाटलं की सिक्युरिटीला काहीतरी बोलावं आणि म्हणून मी त्याला सांगायला चालली होती, पण तितक्या तुम्ही आवाज दिला. काही नाही, मी आपलं असंच फिरते, मला झोप येत नाही ना, असं ते सांगत असतात. त्यावर आता त्या म्हणतात की अरे पण तुम्ही का उठलात इतक्या रात्रीचं, चला बरं जाऊन झोपा, कशाला अशी रात्री अपरात्री तुम्ही बाहेर येतात.
पण मग आता अचानकपणे भूमीला कोणीतरी गेटच्या आसपास जाताना दिसतं, म्हणून ती म्हणते की आकाश तिकडे बघा, मला कोणीतरी दिसते, तिथे कोणीतरी आलं आहे. आकाश बघायला लागतो तर म्हणतो की कोणीच नाही आहे, मला तर कोणीच नाही दिसत आहे. तेव्हा त्या दोघांचं बोलणं ऐकून रागिणी आत्ता म्हणतात की काय झालं, कोण दिसलं तुम्हाला? भूमी सांगते की इकडे मला एक लेडीज दिसली आहे, इथे कोणीतरी आलं आहे आत्ता गेटच्या बाहेर. मग आत्या लगेच म्हणतात की अगर भूमी कोणी नाही आहे, सिक्युरिटीला विचार हवं तर. आता सिक्युरिटीला रागिणी आत्याने इशारा केलेला असतो, त्यामुळे तो सिक्युरिटी म्हणतो की यहाँ पर कोई भी आया नाही आहे असं तो बोलत असतो. त्यामुळे आता भूमीला असं वाटतं की मला झालेला भास आहे का, मला खरंच एक बाई दिसली, पण रागिणी आत्याने तो सिक्युरिटी तर म्हणतो की कोणीच नाही आहे इथे. मग आता रागिणी आत्या परत म्हणतात की भूमी झाली का तुझी खात्री, झालं का तुझं विचारून, मग आता जाऊन झोप बरं, तुझी झोप खराब करू नको आणि आकाशची पण, चला जा बरं रूममध्ये जाऊन झोपा. आता त्या लाडेगुडी लावत असतात, पण इकडे मात्र भूमीला संशय आलेला आहे की नक्कीच कोणीतरी होतं, पण रागिणी आता त्यांना बळजबरीनेच आता रूममध्ये पाठवून देतात. मग दुसऱ्या दिवशी आता रागिणी उठते आणि मग आता विचार करू लागते की रात्री कोण असेल गेटच्या बाहेर, मला दिसलं होतं, पण मग रागिणी आता खोटं बोलल्या, मला तर आता रागिणी आत्यांवरच संशय येतो, त्या खोटं बोलताय का, माझ्यापासून काही लपवताय का, असं आता ही भूमी विचार करू लागते. मग आता भूमीने ठरवलं आहे की आज मी त्या प्रीती नर्सचा शोध घेणार आणि तिला भेटणार, म्हणून आता भूमी ही जात असते आणि भूमी रस्त्याने चालत चालत जातानाच तिला आता अचानकपणे असं जाणवू लागतं की तिचा कोणीतरी पाठलाग करत आहे, म्हणून आता ती खूपच घाबरते, कारण माझ्या मागे कोण पाठलाग करत असेल. एकतर मला आकाशने सांगितले की तुला भीती आहे, तू घराच्या बाहेर फिरकायचं सुद्धा नाही कारण तू सेफ नाही आहेस, एकदा तुझ्यावर ट्रॅप झालाय, उद्या परत काहीतरी होऊ शकतं. त्यामुळे तिला त्या आकाशचं बोलणं आठवून आज खूपच भीती वाटत असते. ती विचार करते की मी उगाच बाहेर आली आहे का, पण मला ते प्रीती नर्सला शोधायचं होतं म्हणून मी आली आहे ना, मग आज माझं काम होणार नाही का, असं ती मनाशीच ती विचार करत असते. तिच्या मागे आता रागिणीसुद्धा तिचा पाठलाग करतात आणि संत्याला पटकन कॉल करून सांगतात की संत्या प्रीती नर्सचा शोध घ्या, कारण रागिणी प्रीती नर्सकडे चालली आहे आणि आपलं सत्य समजण्या अगोदर तिला खल्लास करा. आता संत्यासुद्धा आता कामाला लागले आणि रागिणी आत्या पण आता लगेचच रिक्षामध्ये बसून भूमी कुठे गेली ह्या पाहण्यासाठी तिचा पाठलाग करत असतात. तर मग आता ही भूमी रस्त्याच्या एका बाजूने जात असतानाच तिला आता प्रीती नर्स भेटतेच. आता प्रीती नर्सला भूमी म्हणत असते की बोला काय काम आहे तुमचं. तेव्हा ती सांगायला लागते की मॅडम माझं खूप महत्त्वाचं काम आहे, तुम्हाला तुमच्या मुलीबद्दल मला सगळं खरं सांगायचं आहे, तुमच्या मुलीबद्दलचा पुरावा तुम्ही शोधताय ना, माझ्याकडे तुमच्या मुलीला ज्याने कोणी किडनॅप केलं होतं त्याचा पुरावा आहे. भूमी म्हणते की सांगा मला त्या व्यक्तीचं नाव ज्याने माझ्या मुलीवर असं किडनॅपिंग केस केली आहे. तेव्हा आता ती नर्स म्हणत असते की जरा साईडला चला, म्हणून त्या दोघी एका आडोशाला बोलत असतात जेणेकरून कोणी आपल्याला पाहू नये आणि प्रीती नर्सच्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो, म्हणून सुद्धा त्या एकदम अशा एकदम असं आडोशाला जाऊन बोलत असतात. तरीसुद्धा रागिणीने आता पाठलाग करत बरोबर त्याच लोकेशनवर रागिणी ही पोहोचलेली असते. मग आता रागिणी बघते की ह्या दोघीजणी आता बोलताय, म्हणजे नक्कीच ह्या दोघी माझ्याबद्दलच बोलायला सुरुवात करतील, त्या अगोदरच मी आता ह्या प्रीती नर्सचा जीव घेते असं म्हणून ती स्वतःजवळचं जे काही पिस्तूल आहे ते काढते आणि लगेच आता प्रीती नर्सवर असं रोखून धरलेली असते तिने ती गन. पण त्याच वेळेला संत्या पण तिथे पोहोचतो आणि संत्या मागचा पुढचा विचार न करता प्रीती नर्सला मागून येऊन जोरात चाकू खुपसतो. तेव्हा आता भूमी विचार करते की ही मला नाव सांगणार होती, काय झालं? अचानकपणे प्रीती नर्स ओरडते, आवाजाने विव्हळते आणि खाली कोसळते. आता भूमी तिला खूप आवाज देऊन ओरडण्याचा प्रयत्न करत असते, कारण ती खूप घाबरलेली असते. भूमी ती खूप उठवण्याचा प्रयत्न करते, मात्र तिचा श्वास बघितल्यानंतर लक्षात येतं की हिने तर इथे जीव सोडलाय. तेव्हा आता भूमी खूप रडत असते, ओरडत असते, कारण तिच्या मुलीबद्दलचा आज तिला पुरावा मिळणार असतो. पण इथे तर ही प्रीती नर्स पण आता मेली आहे, पण हिला कोणी मारलं म्हणून आता ती इकडे इकडे शोधाशोध करते, पण आजूबाजूला कोणीही नसतं. म्हणून आता भूमी स्वतःला सावरत एक फोन करते, म्हणजे गायकवाडांना ती फोन करून सांगते की गायकवाड सर, इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, कारण मी आज प्रीती नर्सला भेटायला आली होती. प्रीती नर्स मला आज काही पुरावे देणार होती, आपल्याला रेकॉर्डिंग देणार होती, पण त्या अगोदरच तिला कोणीतरी मारलंय आणि मारून एका क्षणात तो गुंड पळून पण गेला, मला दिसलाही नाही कोण होतं काय होतं. आता आपण काय करायचं, तुम्ही लवकरात लवकर इकडे पोहोचा असं ती म्हणत असते. आणि आता ती फोन ठेवते आणि मागे फिरते, कारण तिला बघायचं असतं की प्रीती नर्सला आपण उठवू शकतो का, खरंच ही मेली का याची खात्री करायची असते. म्हणून आता ती मागे फिरते आणि बघायला लागते, तर तिथून प्रीती नर्सची बॉडी गायब झालेली असते. त्यामुळे भूमीला अजूनच धक्का बसतो की असं का होतंय माझ्या बाबतीत, मला का दिसत नाहीये, गुंड आले, त्यांनी मारलं काय आणि आता तर तिला गायब पण केलं, कोण असेल हे, कोण करतंय हे माझ्या बाबतीत, मला खूप आता असं वाटतं की घरातलंच कोणीतरी असं माझ्या मागावर आहे. तेव्हा आता तिला रागिणी आत्यावर संशय येतो, कारण रात्री पण गेटजवळ एक व्यक्ती आला होता आणि रागिणी आत्या माझ्याशी खोटं बोलल्या की गेटजवळ कोणीही नाही आहे, तुम्ही रूममध्ये जा. याचा अर्थ असं होतं की त्या माझ्यापासून काहीतरी लपवत होत्या आणि रागिणी आत्याने त्यांचं पिस्तूल हे एका झाडामध्ये लपवून ठेवलेलं असतं, जेणेकरून कोणालाही संशय येऊ नये. आणि भूमीला अशा संशयात पण हालचालीसुद्धा जाणवलेल्या असतात. म्हणून आता ती एकतर्फी विचार करते की हा करण्यामागे रागिणी आत्याचा हात आहे का, त्याच हे सगळं घडवत आहेत का, मला असं का वाटतंय की रागिणी आत्या माझ्यापासून काहीतरी लपवत आहेत. तर आता पुढे तिला शोध घ्यायचा आहे, तपास घ्यायचा आहे, म्हणून आता ती कामाला लागली. तर ती सगळं आता घडलेलं आकाशला सांगते आणि मग आकाश आणि भूमी दोघे आता विचार करतात की आपण ॲडव्होकेट सरांना भेटायचं आणि त्यांना आता सांगायचं की प्रीती नर्सचा पण कोणीतरी खून केला, आता तू मारेकरी तरी आपल्याला मिळेल का. तर आता त्या जागेवरचं तिथे आता सगळं काही स्कॅनिंग करत असतात, तिथे पंचनामा होतो आणि मग त्यानंतर पुढे काही तपास त्यांचा चालू होतो की आपल्याला काही पुरावा मिळतोय का याचं ते सगळं आता ॲनालाइज करत असतात. तर प्रेक्षकांनो, कसा होता आजचा भाग, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा shubhvivah. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. मग चला आपण भेटूया उद्याच्या भागामध्ये. तुम्हाला अजून कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.